तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे डाळ वजरी रेसिपी. ॲक्च्युली आपल्या यूट्यूब चॅनलवरती दोन तीन रिसेंटली आम्हाला कमेंट्स बघायला मिळाल्या का आम्हाला तुमच्या हातची डाळ वजरी रेसिपी बघायची आहे, म्हणून आजही आम्ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण मार्केटमधनं वजरी आणल्यावरती तिला कशी साफ करायची एकदम साध्या आणि सोप्या सिंपल पद्धतीने आम्ही दाखवणार आहोत. आणि वजरी साफ करून झाल्यावरती ढाबा स्टाईल आगरी पद्धतीची डाळ वजरी रेसिपी कशी बनवायची हे देखील तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर ही रेसिपी एकदा नक्की तुमच्या घरामध्ये ट्राय करायला पाहिजे. एवढे अप्रतिम आणि तोंडाला पाणी सोडणारी रेसिपी आहे ना, तुम्ही एकदा बनवणार ना तर हजार वेळा तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवून खाल. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे चार वाजले, म्हणजे आज दिवसभर आम्ही एवढे बिझी होतो, म्हणजे ते आपले मसाले पॅकिंग, मग त्यानंतर आपण लाईव्ह गेलो होतो, तर साड्यांच्या ऑर्डर भरपूर आल्या होत्या.
साड्यांचा हो ऑर्डर होते आणि अजून पण एक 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 ऑर्डर येत आहेत. तर आम्ही कसं ते पॅकिंग, ॲड्रेस काढणं हे सगळं काम चालू आहे.
हा
त्याच्यात त्यांची थोडी तब्येत पण खराब आहे, तर सगळी गोष्टी आपल्याला मॅनेज करावे लागतात.
हा
आणि आता कसा दसरा येतोय, त्याच्या सॉरी पहिले सर्वात आधी नवरात्री येणार आहे, त्याच्यानंतर दसरा येणार, दिवाळी, सगळे सण लागोपाठ येत आहेत.
हा हा
आणि आपल्याला कसं क्लिनिंग ठेवायची सवय, तुम्ही बघितलं असेल आपण कितीतरी ऑर्डर पण घ्यायचो, पण माझी क्लिनिंग कशी असायची. त्यामुळे माहिती आहे का मी काय केलेलं, दोन आपण व्हॅक्यूम क्लीनर ऑर्डर करून घेतलेला.
हम्म
एक तर पहिले वालाच आहे आपल्याकडे Agaro Ace Wet and Dry Vacuum Cleaner, second वाला आहे Agaro Regal Hand held Vacuum Cleaner.
हा.
सर्वात आधी ना मी ते फॅन साफ करते, कारण फॅनला एवढी धूळ बसली आहे आणि आपण आहे ना आत्ताच चार ते पाच दिवस झाले क्लीन केलेलं. बघा आता या सगळी धूळ निघते, बघा किती धूळ आहे बघा. या मशीनमध्ये एट हंड्रेड वॉटचा पॉवरफुल मोटर आहे, त्यामुळे six point five kilo pascal suction power मिळते, ज्यामुळे फ्लोअरवरचे कितीही डस्ट असेल किंवा कार्पेटवरचे बारीक पार्टिकल सगळे एफर्टलेस क्लीन होतात. हे फक्त पॉवरफुल नाही तर कॉम्पॅक्ट आणि लाईटवेट डिझाईनमुळे तुम्ही एक रूममधून दुसऱ्या रूममध्ये इझिली घेऊन जाऊ शकता. हा एकदम हँडी आहे, डेली यूजसाठी मस्त. त्याच्यासोबत क्रेविस नोझल आणि ब्रश अटॅचमेंट्स पण येतात, म्हणजे sofa corners, curtains, computer keyboards किंवा गाडीमधील सीट गॅप्स हे सगळे जागी एफर्टलेसली स्वच्छ करता येतात. डस्ट कंटेनर पण झिरो पॉईंट एट लिटर कॅपॅसिटीचा आहे, म्हणजे एकच सेशनमध्ये बरोबर क्लिनिंग होते, डेली खाली करण्याची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट, पाच मीटरची लांब कॉर्ड आहे, म्हणजे प्लग एकच वेळा लावला तर एक कंप्लीट रूम इझिली कव्हर होतं, प्लग स्विच करण्याची गरज नाही. तर बघा आता आपण Agaro Regal hand held vacuum cleaner एकदम इझिली सफाई केली. तुम्हाला आता मी डस्ट दाखवते, आपल्याला जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाहीये, बघा किती डस्ट आहे बाबा.
बापरे.
आणि आत्ताच काहीतरी केलेली आपण, सात ते आठ दिवस पण नाही झाले आणि एवढा डस्ट निघते.
हा
बघा ना किती घाण आहे आपल्या घरात, जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही आणि दिसते ते पण क्लीन होते, आणि जे दिसत नाही ना छोटे छोटे पार्टिकल्स असतात, डस्ट असतात, ते सगळं निघून जाते.
आणि जर तुम्हाला हेवीवाला जे जास्त डीप क्लिनिंग वगैरे करायचं आहे तर तुम्हाला अगारोचा Ace Wet and Dry Vacuum Cleaner use करावा लागेल. सर्वात आधी इथे आपल्याला बघायला मिळते पाईप, जे की एक्सटेंड होतोय. इथे एक बटन दिलाय आणि मी तुम्हाला आता कोणते कोणते ॲक्सेस ते तुम्हाला दाखवते. बघा, इथे क्लीनर ब्रश दिलेला आहे, क्रेविस नोझल आहे, इथे आहे वेट ॲब्झॉर्बिंग ब्रश, इथे आहे ड्राय व्हॅक्यूम क्लीनर ब्रश आणि याचबरोबर आपल्याला एअर फिल्टर पण दिलेला आहे आणि एक पाईप दिलेला आहे व्हॅक्यूमसाठी.
हा.
आणि सर्वात पहिले आपण ड्राय व्हॅक्यूम क्लीनर करू. अगारोचा Ace Wet and Dry Vacuum Cleaner बघा किती अट्रॅक्टिव्ह कलर आहे आणि तुम्हाला इथे व्हील्स दिसत आहेत, चार व्हील्स दिलेत.
हम्म.
थ्री सिक्स्टी स्विवल व्हील्समुळे इझिली मूव्ह करता येतो. आणि आता मी तुम्हाला याचा वायर दाखवते. पाच मीटर पॉवर केबल दिली आहे, बघा किती लांब आहे.
किती लांब असणार.
आपण हॉलमधून किचन आणि बेडरूम सर्व क्लीन करू शकतो. एक सर्वात पहिले आपण बटन ऑन करूया. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा फ्लोअर क्लीन होतोय. ह्या दिवाळी आणि दसऱ्याला तुम्ही पण आणा हे प्रोडक्ट तुमच्या घरी चकाचक क्लिनिंगसाठी.
वा. फायनली आता क्लिनिंग वगैरे झालेली आहे आणि डस्ट पूर्ण कुठे आम्ही एकदाच हे केलेलं आहे.
ती ओपन करूया. तर वरच्या कव्हरला बघा इथे सक्शन दिलेला आहे. One twenty five kilo power suction आहे हा.
तर हे बघा, सर्व डस्ट ना कंटेनरमध्ये जमा झालेले आहे. आणि हा किती याचा आहे लिटरचा कंटेनर?
ट्वेंटी वन लिटरचा आहे.
आणि स्टीलची आहे. हा.
हो, आणि डीप क्लिनिंगसाठी एकदम बेस्ट आहे.
तर बघा, आता दोन्ही पण जे आपल्याजवळ प्रोडक्ट आहे ते व्हॅक्यूम क्लीनर अगारोचे, तर ते दोन्ही पण कसे यूज करायचे ते आम्ही तुम्हाला त्याचे डेमो दाखवलेले आहेत.
हो, आणि जसं तुम्ही खूप म्हणजे टाइम टू टाइम म्हणजे तुम्हाला वेळ नाही मिळत, तुम्ही खूप बिझी असताय, तर तुम्ही ना अगारोचा Ace Wet and Dry Vacuum Cleaner use करू शकता.
हो.
ते खूप डीप क्लिनिंगसाठी आणि हेवी क्लिनिंगसाठी आहे.
हा.
आणि तुम्हाला डे टू डेमध्ये म्हणजे डे टू डे लाईफमध्ये म्हणजे तुम्ही दोन दोन दिवसात तीन तीन दिवसात डीप क्लिनिंग करत असाल तर तुम्हाला अगारोचा Regal Handheld Vacuum Cleaner एकदम बेस्ट आहे. कारण एकदम एकदम लाईट वेट आहे, तर तुम्ही इझिली डेली तुम्ही कसंही पूर्ण घरात क्लीन करू शकता.
हा.
एकदा तुम्ही प्लग इन केला की दोन ते तीन रूम तुमचे इझिली क्लीन होतात.
तर आम्ही ना दोन्ही पण प्रोडक्टची लिंक ना डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की एकदा चेकआउट करा आणि तुमच्या घरी व्हॅक्यूम क्लीनर मागवा.
हो.
जर तुम्हाला वजरी खावाची इच्छा झाली असेल,
तर
जर वजरी बनवायची इच्छा झाली असेल तुम्हाला, जर तुमच्या घरी पाहुणे येतात आणि जर तुम्ही पाहुण्यांना विचारते तुमची फेवरेट डिश कोणती, जर पाहुणे बोलताना का वजरी, तर ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तर हां,
आज तुमच्या जिभेला पाणी सोडणारी स्नेहा रेसिपी दाखवणार आहे, ते पण मटन वजरी.
आगरी पद्धत.
कारण स्नेहाने ना लास्ट इयर पण बनवली होती, एवढी सुंदर आणि एवढी अप्रतिम ना, तर ही तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, भारी तुम्हाला आज रेसिपी बघायला भेटेल.
दोनशे रुपयाची आणली. तुमच्या इथे तुमच्या मार्केटमध्ये कितीला मिळते नक्की कमेंट करून सांगा. तर
आणि अजून एक गोष्ट मी मला असं वाटतं सांगायला पाहिजे. आता मी हा ड्रेस वेअर केलाय, मला माहिती आहे एक ते दोन कमेंट येतील की काय कपडे घालते, जरा नीट कपडे घाल.
काय नाही चांगले आहेत.
मला बोलायचं पर्सनली याच्यात काय वाईट आहे, स्लीवलेस आहे म्हणून नाही.
हा का?
तुम्ही बघितलं जेव्हा पण मी हे वाला ड्रेस घालते तेव्हा कमेंट्स येतात, तर आधीच मी बोलते काय तुम्हाला बोलायची गरज आहे, माझी लाईफ आहे.
अरे पण तुझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही तर तू कशाला दुसऱ्यांची चिंता करतेस?
पण वाटते ना की आपले लेडीज लेडीजला बोलते ते पण स्लीवलेस ड्रेस वेअर केलाय म्हणून. माझी इच्छा, मला आवडेल ते मी वेअर करेल.
हे असं कोण बोलतात ज्यांच्यावरती बंदोबस्त असेल, नाहीतर ते लोक दुसऱ्यांवरती बंद.
स्वतःला साडी वेअर करतात आणि सगळं उघडं असते त्यांचं मोस्टली. तर मला तेच वाटतं त्याच बायका बोलत असतील ज्यांचं सगळं उघडं असेल आणि इथे थोडे स्लीव्स हात दिसतात, तर त्यांना वाटतं की बापरे किती कॅरेक्टरलेस आहे. तर कपड्यांवरून कोणाचं कॅरेक्टर जज नका करू, मला एवढा फक्त वाटते कधी कधी आवडते.
तू नको चिंता करू, नको टेन्शन घेऊ. तुझ्या नवऱ्याला सगळा आवडते.
हा ते तर आहे, करते, सगळं वेअर करते, हो ते तर आहे.
तू आता अशी ड्रेस वेअर करते, तू जीन्स वेअर करते, मला आवडते. तर मला काय मला काही टेन्शन नाही, मग तू कशाला टेन्शन घेतेस?
असं मला माहिती की कमेंट येईल त्याच्या अगोदर मी क्लिअर करते, कशाला लोकांचे कपडे बिपडेवरती बोलता असं मला वाटतं.
हे कोण करतो त्यांच्यावरती जे ज्यांच्यावरती भरपूर बंदोबस्त असते, नाहीतर त्यांना घरातला काहीतरी स्ट्रेस असते, भरपूर टेन्शन असते.
फालतू लोकांना बरोबर हे करतात. हम्म.
मग ते टेन्शन कुठे काढायचं, मग इथे तिथे. मग आपण कसं स्ट्रगल करतोय, आपण मेहनत करतोय आणि आपल्यामध्ये कसं प्रोग्रेस होतोय ते त्यांना बघवच नाही वाटत.
हा डिप्रेशन मध्ये बरोबर. हो पण त्यांना हो बघवत नाही, बरोबर.
मग कुठे ना कुठे ते असं हा
कारण दुसरं काही भेटत नाही, मग कपड्यांवरती कमेंट करूया की यांच्या घरात भांडण, पण आमचे भांडण वगैरे कधीच नाही होणार.
<laughs> कधीच नाही होत, अजिबात नाही.
आम्ही किती कधीच नाही.
आजपर्यंत तुझ्या हात उचललाय का कधी? नाही ना.
आधी भांडणं झाले ते आमच्या स्टार्टिंगला, ते प्रत्येकाचे असते एकदाच लाईफ मध्ये.
हा हम्म. मी तुला अजून पण सांगते, तुला जसं राहायचं तू बिंदास राहा.
बघा मला पण माझी लिमिट माहिती आहे ना.
मग हा मग मग काय प्रॉब्लेम आहे?
आपण गोवाला गेलो, माझ्या मनात होतं की शॉर्ट्स वेअर करावं, पण मी नाही केलं का, कारण मला माहिती की यांना आवडणार नाही, मग मी नाही वेअर केलं.
हा मला आवडणार नाही. मग
लोक गोवाला जाऊन किती शॉर्ट्स वगैरे सगळं वेअर करतात, तर माझ्या नवऱ्याला जिथपर्यंत आवडतं तेवढं मी करते आणि मला कोणाची याची गरज पण नाहीये. पण मला असं वाटते बोलावं, कारण नेहमी ते कमेंट बघायला मिळेल, एक तरी कोणतरी येईल आणि बोलेल स्नेहा कसं ड्रेस वेअर केलाय.
जाने दो ना, जलने वाले जलते रहेंगे, हम आगे बढ़ते रहेंगे.
<laughs> बढ़ते रहेंगे, बरोबर, हे माझंच डायलॉग होता.
तुझं आठवलं आता मला.
<laughs>
तर हे बघा, मार्केटमधनं ही वजरी आणली मी. ही वजरी ना आम्हाला मार्केटमधून दोनशे रुपयाला, म्हणजे कुठेही उलवेमध्ये घेतले ना तर दोनशे रुपयाला मिळते. तुमच्या एरियामध्ये काय भाव आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि जास्त क्लीन दिसत असेल, कारण मटनवाल्याला सांगितलेला जरा साफ ठेव, कारण आमची युट्यूब फॅमिली बघते कसं आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप जण बघतात.
साफ करून दे, बरोबर. आणि तुम्हाला खायचं पण ते क्लीनच खायचं आपण स्वतःला, काही कसं पण नाही खायचं.
हा, आणि त्याने काय अशी एकदमच साफ करून नाही दिली, आता आपल्याला साफ करायची आहे, तर ती कशी साफ करायची ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
प्रोसेस आहे ना याच्यात, पूर्ण बघा. हो
तर चला आता प्रोसेस स्टार्ट करूया आपण.
आज म्हणजे कशी तू एकदम म्हणजे आपण लास्ट टाइम दाखवली तशी?
आपण नाही लास्ट टाइम दाखवली तशी नाही दाखवणार मी आज.
हा,
आपली आगरी पद्धती सिम्पल जसे रेसिपीज असतात तसंच बनवणार, कारण जेवढं सिम्पल बनवणार तेवढं टेस्टी बनते.
मग खायला कशी लागणार?
फक्त वाटण एकच नंबर लागणार, एकच नंबर असणार आपल्या स्नेहा लजीज मसाला असणार.
सुगंध कसा असणार? कुठला मसाला असणार? जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून आमचा मसाला ऑर्डर करू शकता.
हो, ऑर्डर करू शकता. किती वर्ष झाले.
सर्वात पहिले ना आपण या ही वजरी आहे ना, ही वजरीचा आपण तुकडे करून घेऊया. मला तर वाटते कैची पाहिजे, कैची दे, कैचीने एकदम परफेक्ट होईल. हे का आपण कट करतोय माहितीये का? कारण नंतर आपण गरम पाण्यामध्ये टाकणार, तर गरम पाण्यामध्ये टाकणार ना ते आवळणार, मग ते नंतर आपल्याला साफ नाही करता येणार, त्याच्यासाठी आपण कट करून घेऊया.
हो बरोबर.
चार पाच तुकडे करायचे, जास्त नाही. बघा असे असे घ्यायचं, हे बघा अशी घ्यायची आणि अशी हे करायचं, त्याच्यामध्ये असणारच मला वाटते. हे बघा म्हणजे त्यांनी बरोबर करून दिलेले.
तर निघून त्यांनी काढून दिले का?
कसं आमची ओळखीचं आहे ना, ओळखीचं असलं तरी हाच तर फायदा असतो. हा हे बघा असं असं आपण साफ करायचं.
हम्म, ते तर आहे.
तुम्हाला तरी दिसलंय बघा खाली पडलेलं आहे याच्यामध्ये, त्याच्यातले घाण असते ना ती पडते, हे बघा दिसले ना. हम्म.
हा दिसले.
तर आता अशा प्रकारे मी सर्वही करून घेतो आणि बाकीची काय असेल ना प्रोसेस ती तुम्हाला एकदा दाखवतो. तर चला कंटिन्यू राहा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे साफ करायची.
थोडीशी हळद टाकूया आपण आणि थोडंसं मीठ टाकूया ना, बस.
याच्याने काय होईल?
स्वच्छ होणार नाही, जे वास असतो ना उग्र असा वास असतोय वजरीला, तो कमी होईल.
हम्म, हम्म. ओके. आणि बघा वजरीची जी आतडं आहेत ना मस्तपैकी अशी मी सीझरनी म्हणजे कैचीने कट केलेले आहेत. हे शूट नाही करता आला घाई घाईमध्ये, नंतर मला समजलं.
मी बाहेर पण होते ना नीचूकडे.
हा तर सर्वात पहिले बघा स्नेहाने गरम पाण्यामध्ये
हळद आणि थोडंसं मीठ ऍड केलं.
आता आपण वजरी टाकूया ना. वजरी म्हणजे ही पहिले आतडं टाकूया.
जास्त पाणी झालंय का?
नाही
कलर पण चेंज झाला बघ टाकल्याबरोबर ना.
हा, तर मस्तपैकी तीन ते चार मिनिटं झालेले आहेत ना, आणि एक उकल पण आलेला आहे.
हो, कलर पण चेंज झालाय बघा.
हो
बरोबर बघा, ये स्मेल नाही येत ना
स्मेल नाही येत आता. तर आता काय करायचं आपल्याला, ही जी वजरी आपण कट केली ना ती टाकूया आणि मस्तपैकी एक उकल करूया, एक ते दोन.
वजरी. मग ते चार ते पाच मिनिटं ना.
हम्म. तर आता ना आपण दोन ते तीन उकल घेतलेले आहे आणि तुम्हाला एकदा ना आम्ही एक पीस काढून प्रॅक्टिकली दाखवतो की साफ कशी करतात वजरी.
तर बघा असं इझिली निघते बघा सुरी मारल्यावरती ना.
हा, तर हे काय माहिती आहे का, जेवढा गरम असेल ना तेव्हाच पटापट काढ काढायला लागेल, कारण थंड झालं ना का मग पुन्हा निघणार नाही.
मग थोडं जास्त गरम आहे. हो, निघणार नाही, चिटकून राहील तो.
हा, तर अशीच जशी तुम्हाला आता प्रोसेस दाखवतो तसंच आपल्याला हे सर्व कातडीवरचं हे काढायचं आहे.
इझिली क्लीन होईल बघा ना. हो
काही जण काढतात, काही जण नाही काढत. जर तुम्हाला असं सुद्धा बनवायचं असेल तर डायरेक्टली तुम्ही बनवून खाऊ शकता, हे काढायची गरज पण नाही, पण आपण काढूया प्रॉपरली.
हो.
तर आता पूर्ण वजरी साफ झाली ना का मग तुम्हाला एकदा आम्ही दाखवतो.
तर बघा आपण मस्त अशी स्वच्छ करून घेतली वजडी, किती मस्त क्लीन झाली बघा ना.
हा, आता याचे कैचीने छोटे छोटे तुकडे करून घेऊया पटापट, असे एकदम छोटे छोटे तुकडे करून घेऊया आपण.
थोडाफार आलेला ते पण कट करूया. हो, सुरीशी नाही कट होणार ना हे, म्हणून आपण कैचीशी करतोय.
हा, नाही होणार.
तर बघा आता किती मस्त आपण कट करून घेतली आहे. आणि आधीच आपण तीन ते चार पाण्यामध्ये वॉश केली, म्हणून आता परत मी वॉश नाही करणार. अजिबात स्मेल नाही येत, खरं सांगते.
मस्त ना, उलट क्लीन झाले.
बिलकुल वाटत नाही की वजडी आधी आपण करायची तेव्हा थोडी स्मेल तरी यायची ना, आता एकदम परफेक्ट झालं.
हो, पण या पद्धतीने आपण केले ना साफ तर अजिबात वजरीला स्मेल नाही.
नाही येत. हो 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 करूया.
आता रेसिपीला सुरुवात करायची ना, तर चला कंटिन्यू आता पटकन आपण रेसिपी बनवूया. तर हे बघा, सर्वात पहिले स्नेहा ना हिरवा वाटण बनवते. हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलंय तुम्हाला एकदा दाखवतोय बघा. आला घेतलाय, लसूण घेतलाय आणि मिरची घेतली आणि खूप सारी कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता मस्तपैकी याचा हिरवा वाटण बनवूया. तर हे बघा, अशा प्रकारे स्नेहाने बनवला हिरवा वाटण आणि याच्यामध्ये थोडासा पाणी पण ऍड केलेलं आहे.
हो,
हे बघा, सर्वात पहिले कुकरमध्ये आपण तेल टाकूया.
इथे मी बघा तेजपत्ता तीन तुकडे केले एकच, जास्त आपल्याला खडे मसाले नाही ॲड करायचे.
ओके
एक आपण हे घेतली मोठी वेलची, एक स्टार फूल आणि चार फक्त बघा हे घेतली काळी मिरी, बस, दुसरं काही नाही.
ओके, एवढेच खडे मसाले.
हां बस बस.
बघा, जास्त खडे मसाले पण नाही.
आणि टेस्ट थोडासा मग जास्त खडे मसाल्यांचाच येईल. आपला मसाला पण एकदम ते मसाल्यांचा फ्लेवर आपल्याला पाहिजे प्रॉपर.
ओके,
मला हां
आता भांडे आणायला जायला लागेल आपल्याला, उपवास चालू होतील.
नवरात्री ना, तुम्ही पण यावर्षी ना
हा हा, यावर्षी मी पण उपवास पकडणार आहे. आणखीन त्याच्यासाठी ना आपण जेवण बनवण्यासाठी एकदम स्पेशल भांडे घेऊन या अलग.
आणू, कारण आपल्याला मग दरवर्षी पण काही ना काही उपवास असतातच आपल्याला, श्रावण वगैरे.
हा, तर हे बघा, त्यानंतर स्नेहाने हिरवा वाटण ऍड केलेलं आहे.
हो, सर्वच टाकूया.
हिरवा वाटणमध्ये आम्ही काय काय घेतलं हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. सर्व टाकलं ना?
हो, आणि याचाच टेस्ट असते सगळं. आता मस्त आपण थोडासा ना असं शिजून घेऊया वाटणला, हिरवा वाटण
ओके, तरी पण किती, तीन ते चार मिनिटं.
दोन दोन मिनिटं फक्त.
ओके, दोन मिनिटं मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं आहे.
हो, तर आपण आता कांदा घेतोय. मी तीन छोटे साईजचे कांदे घेतलेले आहे.
तर कांदा पण मस्त शिजून घेऊया आपण.
त्या साईडला खोबरा भाजायला ठेवलेला आहे स्नेहाने, कारण आणखीन एक वाटण बनवायचं आहे याच्यामध्ये.
हो,
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
दीड चम्मच टाकू.
जर तुम्हाला जास्त तिखट हवा असेल, आमचा बघा मीडियम स्पायसीमध्ये आम्ही दीड चम्मच टाकतो, कधी कधी दोन चम्मच पण टाकतो.
हो, दीड ते दोन चम्मच लास्ट टाकते मी, कारण जास्त स्पायसी होते ना. आपण हिरवी मिरचीमध्ये पण ते ॲडजस्ट करू शकतो तिखटपणा.
हो
जर अजून तुम्हाला तिखट पाहिजे तर हिरवी मिरचीचं पण प्रमाण तुम्ही वाढवलं तर जास्त तिखट होईल असं आहे.
ओके.
पण आपण एक हिरवी मिरची पण ॲड केली आहे ना त्याच्यात.
आणि जर तुम्हाला हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
हो
बघा इतर कोणतेच मसाले नाही आपण टाकलेले, फक्त स्नेहा लजीज मसाला, हळद आणि अख्खे मसाल्यामध्ये पण फक्त दोनच ना, दोन का तीन टाकलेले आहेत फक्त बस.
हो, मीठ. हम्म, दोनच ते
आणि आपला मसाला जर तुमच्याजवळ असला तर जास्त मसाल्याची गरज लागणारच नाही तुम्हाला.
गरज नाही, बरोबर. आता तेल थोडंसं सेपरेट झालं, आपण वजडी ॲड करूया.
ओके, तर हे बघा तुम्ही आता फायनली बघताय स्नेहाला वजरी टाकता वेळी कुकरमध्ये.
आज मज्जा आहे तुमची.
हो ना, तो आज कसली नेहमीच मज्जा असते.
<laughs> नेहमीच असते. हो, ते तर आहे.
आणि एकदम चांगल्या प्रकारे आता वजडीला आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा आता वजडीमधून मस्त तेल सेपरेट झालेलं आहे.
ओके,
तर आपण एक ग्लास एवढा पाणी ॲड करूया.
आणि मस्तपैकी गाठली मारलेली आहे बघा स्नेहाने. वाह, अप्रतिम कलर आलेला आहे. टोटल एक ग्लास पाणी टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये,
आता एक उकळ आला ना की आपण सिटी द्यायला ठेवूया, म्हणजे तीन सिटी आपण काढणार आहोत बिना डाळ टाकून.
तीन सिटी,
उकळ आलेली मस्त, आपण आता झाकण लावूया.
म्हणजे हलकासा उकल आल्यावरती आपल्याला झाकण द्यायचं आहे.
हो, नॉर्मल तीन सिटी देणार आहोत आपण आणि मग गॅस बंद करून मग डाळ ॲड करूया.
ओके,
तर तीन सिटी घेतली आहे मी. बघा किती छान असा,
हा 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 हा. आणि आता असं वाटते का धाब्यावरची वजरी झाली, पण सुगंध कसला भारी सुगंध आलाय.
अजून टाइम आहे थोडा. बघा किती मस्त असं कलर पण आलाय सुंदर. तर आता आपण काय करणार आहोत, मी तीन ते चार तास अगोदर डाळ भिजवलेली चण्याची डाळ आपण ॲड करू, जेवढी पाहिजे तेवढी टाकूया.
हा ओके ओके. तर बघा आता तीन सिटी दिल्यावरती स्नेहाने कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि आता चण्याची डाळ ऍड करते.
हो,
ही डाळ तीन तास.
तीन ते चार तास भिजवत टाकलेली,
ओके, आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहे.
मिक्स केली आहे
जेवढे आपल्याला हवी आहे ना तेवढीच टाकायची. बघा थोडीशी राहिलेली ती साईडला ठेवली, एकदम ओव्हर पण नाही टाकायची, नाहीतर मग ते हा
डाळ. हो हो, मग ते टेस्ट मग फक्त डाळचंच येणार तुम्हाला. तर आता आपण बघा परत उकळ आली आहे, झाकण देऊया, तीन सिटी परत.
हा ओके.
हा, मानला पाहिजे स्नेहा तुला, काय खतरनाक सुगंध.
<laughs> आता वाटण करूया आपण.
ओके, वाटणमध्ये काय काय घेणार आहे तू?
फक्त भाजलेला खोबरा घेणार आहे आणि कांदा घेणार आहे एक छोटूसा भाजलेला.
ओके, भाजलेला खोबरा, तो पण भाजलेलाच आहे.
हो हो, कारण आपण वाटणमध्ये वाटण बोलतो आधीच हिरवा वाटणमध्ये ते ख गरम मसाले ॲड केले म्हणून जास्त इथे काही टाकायची गरज नाही आहे.
दोनच गोष्टी आहेत. वा.
आणि टोमॅटो नाही टाकत कारण टोमॅटो आता शिजणार नाही आणि मग ते कच्चा स्मेल येईल त्याचा.
ओके. हम्म. आणि खरं सांगू तुम्हाला, हे बघा अजून रेसिपी टेस्ट नाही केली, पण सुगंधनावर ना एवढं मी तुम्हाला सांगतोय, शंभर टक्के सांगतोय, एकच नंबर लागणार.
सुगंध भारी येते.
असं वाटतं ना का मी धाब्यावरती कुठेतरी, ते माहिती ना धाब्यावरती कसं सुगंध येते, हे असं मटण वजरीचा सेम तसंच, काहीच फरक नाही.
हो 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 हो, आपला मेन मसाला आहे, खरं सांगू तर मसाला मेन आहे आणि नंतर हाताचा टेस्ट पण असतोय.
हा ते हा बरोबर. हम्म, एकच नंबर.
थोडं कुकरचा प्रॉब्लेम झाला झाला.
आज मेजवानी आहे, स्पेशल मेजवानी. तर आता आपण वाटण बनवूया.
हो
तर फायनली आता तीन सिटीज झालेले आहेत आणि तुम्ही आता रिझल्ट बघताय फायनल.
बघा,
बघा अप्रतिम अशी काय एक नंबर दिसते वजरी, डाल वजरी. आता काय करायचं स्नेहा?
तर आता परत आपण गॅस ऑन करूया आणि आपण आता वाटण ॲड करतोय.
ओके ओके, तर याच्यामध्ये फक्त भाजलेला खोबरा घेतलाय आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे.
हो हो, तर आता दोन ते तीन चम्मचच ॲड करूया कारण थोडंसं थिक पण झालेलं आहे ऑलरेडी.
हो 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 हो, लजीज, इसे कहते खाना. खरंच अप्रतिम. आता आपल्याला आणखीन काय याच्यामध्ये करायचं मिक्स करून झाल्यावर?
आता काय नाही, फक्त दोन ते तीन मिनटं मस्त असं हे करून घेणार आपण, कारण आता आपण वाटण पण ॲड केलं आहे ना. बघा डाळ पण आपली मस्तपैकी शिजलेली आहे.
ओके, हां हां, हो,
थोडासा हे करून घेऊया कारण जे आता आपण वाटण टाकलं त्याचा फ्लेवर मिक्स झाला पाहिजे सर्व.
ओके, नाहीतर कच्चा सारखा लागेल वाटण.
कच्चा हो, दोन ते तीन मिनटं बस.
ओके, फायनली तुम्ही बघताय वजरी झालेली आहे आणि आता स्नेहाने कोथिंबीर टाकले. हे बघा किती सुंदर अशी झालेली आहे बघा.
सुगंध पूर्ण घरात पसरला आहे ना.
मग तर चला आता मस्तपैकी जेवायला बसूया. बघा किती सुंदर अप्रतिम अशी झाली. वा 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 वा, छानच मस्त.
मशीनची भाकरी आहे, तुटली सर्व.
हा, सगळे बाजून तुटले. आता तर ना खरंच तुला रेसिपी दाखवायलाच लागेल.
करायलाच लागेल. हा आता मी करत जाणार आहे बाबा आपला आपला.
हा, तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. तर या सर्वांनी जेवायला बघा किती सुंदर अशी बनवलेली आहे बघा डाल वजरी. हे बघा इथे तुम्हाला डालीचं पण हे दिसतात. तर बघा किती सुंदर असा कलर पण आलेला आहे. फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, म्हणजे मसाल्यामध्ये तुम्ही आपल्या काय काय बनवू शकताय तुम्ही. हा
तुम्हाला गरम मसाला टाकायची गरज नाही, गोडा मसाला जो बोलतो आपल्या आगरीमध्ये तो पण टाकायची गरज नाहीये.
हा, ते पण टाकायची गरज नाही.
सानूनी स्पून आणलाय.
Thank you. तर चला आता आपण टेस्ट करूया. बघा किती सुंदर अशी झाली. तुम्हाला मी दाल पण दाखवते बघा, दाल पण बघा एकदम अख्खीच्या अख्खी राहिलेली आहे मस्त.
हो
या डाल वजरी खायला. हम्म.
डालीचा आणि वजरीचा जो कॉम्बिनेशन आहे ना, कॉम्बिनेशन बोलतात ना, एक नंबर आणि एकदम परफेक्ट शिजलेले बघा, किती सुंदर अशी झाली बघा.
हो,
हम्म, अप्रतिम स्नेहा,
मीठ बीठ बरोबर आहे ना? वा, सॅल्यूट आज.
क्या बात क्या बात क्या बात, तीन बार क्या बात, खरंच अप्रतिम झाली. आता भाकरी सोबत
आजची भाकरी बघून मला एकदम मन हे झालं माझं,
थोडंसं लिंबू पण पिलतोय ना, म्हणजे अजून थोडं.
टेस्ट चांगला होईल.
हा, भाकरी बाहेरची आहे, मशनीवरची म्हणजे तशी झाली. दिल के तुकडे हजार नाही, भाकरी के तुकडे हजार हो गए.
<laughs>
या जेवाला. हम्म, एकदम अप्रतिम. मित्रांनो, पूर्ण रेसिपी आम्ही दाखवली आहे, नक्की ट्राय करा. आणि हे एवढं बनवलंय का एकटाच खाणारा?
हो, कारण मी पण नाही खात, सानू पण नाही खात. आणि रिव्ह्यू बघणारे बघा कोण कोण बसले, पप्पाला बघतात, ती पण पप्पाला बघते, ती पप्पाला बघून खुश होते की अरे काय खाते पप्पा.
<laughs> हा. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी मी जेवून घेतो स्नेहा आणि सानूसाठी. आता स्नेहा काहीतरी बनवूनच घेणार, सुकट बनवणार आहे का?
सुक्कट बनवते सानू आपल्यासाठी. हा, तिखट तिखट.
अच्छा. आणि ही ढाबा स्टाईल रेसिपी जी आम्ही आगरी पद्धतीची दाखवली, ही नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.